नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव दाभाडे येथील पु.वा. परांजपे विद्या मंदिरमध्ये इयत्ता दहावी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद सालच्या माजी विद्यार्थी मित्र मैत्रिणींनी स्नेह मेळावा रविवारी दिनांक एकोणीस मे रोजी संपन्न झाला. यावेळी सुमारे सत्तर विद्यार्थी आणि दहा माजी शिक्षक मेळाव्यात उपस्थित होते. सूत्रसंचालन उर्मिला टेकवडे, सचिन टेकवडे यांनी केले. माजी शिक्षकांचा सत्कार उपस्थित विद्यार्थ्यांनी केला. यावेळी शाळेला नितीन काकडे यांनी आणलेली श्री विठ्ठल रखुमाई प्रतिमा भेट स्वरूपात देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करून परिचय करून दिला. सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आभार राघवेंद्र कुलकर्णी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंकुश दाभाडे, संगीता ठाकूर, विद्या कांबळे, निर्मल ओसवाल, नितीन काकडे, सुरेश जांभुळकर, अमोल पाटील यांनी परिश्रम घेतले. शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले.
त्या आम्ही गोष्टी कधी विसरू शकत नाही आणि त्याच्यामुळं आज ही जे लहान विद्यार्थी होती सर्व आज मोठे झालेले आहेत. मान्य आहे, एकमेकांना आता ओळखणं पण बऱ्याचशा गोष्टीला अवघड आहे. शिक्षक विद्यार्थी, विद्यार्थ्यांनी शिक्षक, विद्यार्थी शिक्षकांना विसरू शकत नाही, पण शिक्षक.
पण आम्ही असताना सुद्धा एक आणखीन एक ग्रुप करा. काही ज्या सुखदुःख असतात ते फक्त तुमचे एकमेकांच्यातले असतात. आपल्यामध्ये पस्तीस वर्षाचं अंतर आहे असं पण म्हणूया.
शिक्षकांना नक्की आनंद होतो. याचं कारण आपल्यापैकी बरेच विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करीत आहेत. मग काही विद्यार्थी डॉक्टर्स असतील, काही इंजिनियर्स आहेत, काही.
उंबऱ्यासारखा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी चालताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चालताना पुन्हा, बस धडा मैत्री वाचण्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. काउगा हिंडसी देव शोधायला, काउगा हिंडसी देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैत्री चाटते गाय होऊन मना, मैत्री चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
खरं म्हणजे इथे आल्यानंतर एक थोडासा आम्हा लोकांचा पण एक स्वार्थ असतो की तुमच्या निमित्ताने आम्ही पण सगळे शिक्षक एकमेकांना भेटतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सगळे इतके मोठे झालेले बघितल्यानंतर काय वाटतं ते शब्दात सांगणं अवघड आहे. कारण आम्हाला आत्ताच मी काही जणांना म्हटलं की तुमचं नाव सांगितल्यावर तो तेव्हाचा आपला दहावीचा वर्ग आणि तेव्हाचे तुम्ही इकडून तिकडे पळणारे असेच आठवतात सगळेजण. आणि चांगले चांगली बॅच तुमची तिन्ही.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलच्या अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.